बोईसर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील सदनिका धारकांसाठी थकीत घरपट्टीवर 50% सूट जाहीर करण्यात आली आहे. 2 डिसेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत थकबाकीची केवळ अर्धी रक्कम भरल्यास उर्वरित रक्कम माफ करण्यात येणार आहे. मात्र चालू वर्षाचा कर पूर्ण भरणे बंधनकारक राहील. पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बोईसर ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ही सवलत योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेसाठी आज झालेल्या ग्रामसभेत सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. नागरिकांच्या सोयीसाठी शनिवारी आणि रविवारीही कार्यालय सकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत खुले राहणार असून कर वसुलीकरिता विशेष कॅम्पचे आयोजन करण्यात आलं आहे. ही सवलत केवळ सदनिका धारकांसाठीच असून गाळे व दुकानधारकांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. या निर्णयामुळे थकीत कर वसुलीस गती मिळून सर्वसामान्य घरमालकांना मोठा दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.